हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण म्हणून महाशिवरात्रीला ओळखले जाते. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला हा सण साजरा केला जातो. दोन हजार सव्वीसमध्ये महाशिवरात्र पंधरा तारखेला म्हणजे पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी करणे सर्वात शुभ मानले जाते. ते कसे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देत आहे. मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा हा पावन दिवस देशभरात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करला केला जातो. पंचांगानुसार चतुर्दशी तिथीची सुरुवात पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजून चार मिनिटांनी चालू होते. या तिथीची समाप्ती सोळा फेब्रुवारीला सायंकाळी दो पाच वाजून चौतीस मिनिटांनी होणार आहे. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये निश्चित काळ म्हणजे मध्यरात्रीच्या पूजेचं अनन्यसाधारण महत्त्व असते. हा योग पंधरा फेब्रुवारीच्या रात्री आहे, म्हणून याच दिवशी तुम्ही व्रत आणि पूजा करणे फलदायी मानले जाते. महाशिवरात्रीला रात्रीच्या चार प्रहरात महादेवाची उपासना केल्यास आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील अशी श्रद्धा आहे, अशी मान्यता आहे. प्रत्येक प्रहरात विशिष्ट वस्तूचा अभिषेक करावा शिवलिंगावर. प्रथम प्रहर सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटापर्यंत दुधाचा अभिषेक करावा. द्वितीय प्रहर रात्री नऊ पंचवीस ते मध्यरात्री बारा पस्तीस दह्याचा अभिषेक करावा. तृतीय प्रहर मध्यरात्री बारा पस्तीस ते पहाटे तीन पंचेचाळीस तुपाचा अभिषेक करावा. चतुर्थ प्रहर पहाटे तीन पंचेचाळीस ते सकाळी सहा पंचावन्न मधाचा अभिषेक करावा. विशेष निश्चित काळ मुहूर्त पंधरा फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनिटापासून ते एक वाजेपर्यंत या वेळेत केलेली पूजा अत्यंत शुभ मानली जाते. या वेळेस केलेल्या पूजेने तुम तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. ही पूजा कशी कराल? महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, उपवासाचा संकल्प करावा. त्यानंतर शिवलिंगावर सर्वप्रथम गंगाजल किंवा शुद्ध पाण्याचा अभिषेक करावा. दूध, दही, तूप, मध, साखर या पंचामृताने या क्रमाने अभिषेक करून पुन्हा शुद्ध जलाने शिवलिंग स्वच्छ करावे. शिवाला प्रिय असलेले बेलपत्र, धतुरा, पांढरी मदारची फ फुले, भस्म आणि अक्षदा अर्पण कराव्या. पूजा करताना ओम नम शिवाय मंत्राचा जप करावा. शेवटी पांढऱ्या मिठाईचा किंवा फळाचा नैवेद्य दाखवावा.
धार्मिक मान्यतेनुसार महाशिवरात्रीलाच भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह संपन्न झाला होता. याच दिवशी शिव भगवान पहिल्यांदा लिंगरूपात प्रगट झाले होते असे मानले जाते. या रात्री विश्वातील आध्यात्मिक ऊर्जा अत्यंत सक्रिय असते. या दिवशी केलेले ध्यान, जप, जागरण इतर दिवसाच्या तुलनेत हजार पटीने जास्त फळ देते. भगवान शिवाने हलाहल विष प्राशन करून जगाचे रक्षण केले होते. तो दिवस हाच मानला जातो. काशी विश्वनाथ, उज्जैनचे महाकाळ आणि सर्व शिवालयामध्ये या दिवशी शिव तांडव स्तोत्र आणि रुद्राभिषेकाचा जयघोष भाविक मोठ्या भक्तिभावाने करतात. जो भक्त या दिवशी उपवास करून महादेवाचे मनोभावे स्मरण करतो त्याच्यावर महादेव नेहमी प्रसन्न असतात. ज्या भक्तांना मंदिरात जाणे शक्य होत नाही त्यांनी घरीच शिवोपासना करावी. शिवाचे अत्यंत प्रभावी मंत्राचे जप करावा आणि जलाभिषेक करावा. काही ठिकाणी महाशिवरात्रीला महादेवासह गणपती, कार्तिकेय, पार्वती देवी याचे पूजन केले जाते. ह्या दिवशीचे व्रत कोणीही करू शकतं, यात काहीच भेदभाव नाही. स्त्री पुरुष असा काहीच भेदभाव नसतो. कोणीही हे व्रत करू शकतं, कोणीही उपवास करून जागरण करू शकतो. जे भक्त निश्चित काळी म्हणजे रात्री शंकराची पूजा करतात त्यांचा सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो, शिवलोकाची प्राप्ती होते, त्यांना मोक्ष मिळतो. भक्तांनी व्रत करताना काय करावे? तो कोणाला अपशब्द बोलू नये, कोणाचे मन दुखू नये, शक्यतो दिवसभर मौन पाळावे आणि शिव मंत्र ओम नम शिवाय, हर हर महादेव, तुम्हाला आवडेल त्या मंत्राचा तुम्ही जप करा. शिवलिंगाची पूजा करा. शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण करा. शक्य नसल्यास अकरावा अध्याय वाचा. शिवस्तुती म्हणा. एकशे आठ शिवनामांचा जप करा. एक माळ शिवाचा बीजमंत्र ओम नम शिवायचा जप करा. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास अवश्य शेअर, लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. कमेंट्समध्ये ओम नम शिवाय अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. ओम नम शिवाय नमः. बम बम बोले हर हर महादेव.